रामकृष्ण हरी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. उद्यापासून नवरात्र महोत्सवाला सुरुवात होणार आहे. उद्या घटस्थापना आहे. सर्व माझ्या महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायातील सर्व भाविकांना घटस्थापनेच्या खूप खूप शुभेच्छा. अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आपल्याला आज या ठिकाणी चर्चा करायची आहे. विषय असा आहे, घटस्थापना करण्यामागचा उद्देश काय, शास्त्रीय कारण काय आहे आणि घटस्थापनेमागचं वैज्ञानिक कारण काय आहे, घटस्थापनेमध्ये कोणतं धान्य वापरावं आणि ते का वापरतात याबद्दलचं आपल्याला आज सविस्तर चर्चा करायची आहे. नमस्कार, मी श्री हरिभक्तीपरायण प्रसाद महाराज काष्टे आपल्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला घटस्थापना करावी पण का, तर या माध्यमातून मी आपल्यासमोर एक त्या ठिकाणी आपल्याला चर्चा करायची आहे. पहिले तर घटासाठी माती कोणती आणावी, तर कुणीही गावातल्या माणसाने उठावं, गावाच्या बाजूला असणाऱ्या जमिनीतली माती आणावी, तर खरा हा वैज्ञानिक किंवा शास्त्रीय दृष्टिकोन असा नव्हता. मग तर आपण ज्या शेतामध्ये आता पेरणी करणार आहे, रब्बीची पेरणी ज्या शेतामध्ये होणार आहे त्या शेतातली 5 ठिकाणची माती आणावी. 5 ठिकाणची म्हणजे काय, आपलं जमीन हे चौकोनी असते, स्क्वेअर असते ना, तर 4 कोपऱ्यावरली माती आणावी आणि मध्यभागची माती आणावी. ती माती आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्याच्या नंतर त्या मातीमध्ये आपण रब्बी हंगामामध्ये जे बियाणं पेरतो ते धान्य त्याच्यामध्ये टाकावं. त्यामध्ये गहू असतील, ज्वारी असेल, हरभरा असेल, करडी असेल, मोहरी असेल इत्यादी अनेक त्या ठिकाणी जे आता जे रब्बीमध्ये पेरले जातात ते सर्व बियाणे त्यामध्ये टाकले जातात. आणि मग त्याला त्यामध्ये मातीचा घट ठेवला जातो, ज्याला आपण मडकं म्हणतो, छोटंसं घट, ज्याला काही ठिकाणी बोळकं म्हणतात, काही ठिकाणी त्याला गाडगं म्हणतात, काही ठिकाणी मडकं म्हणतात. ते मध्य ठिकाणी ठेवायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं जातं. पण सगळ्यात महत्त्वाचं त्याच्यामध्ये पैसा टाकतात. बघा तुम्ही टाकत असाल त्याच्यामध्ये नाणं टाकतात, 1 रुपये 2 रुपये. तर ते नाणं टाकण्याचं कारण, जे आपण नाणं टाकतो ते नाणं गोल असतं आणि ते जे आपण घट ठेवतो त्याच्या एकदम पृष्ठभागाला आपण त्या ठिकाणी ठेवा, म्हणजे झिरपणारं पाणी हे बाजूने यावं, त्या खाली जाऊ नये, एक कारण. दुसरं ते ठेवण्याचं कारण त्याच्यातून जो ओलावा येतो, कारण यावर्षी खूप पाऊस चालू आहे पण जनरली आता पाऊस बंद झालेला असतो, खूप थोडा पाणी जमिनीमध्ये ओलावा असतो किंवा जमीन ती ओलावा ओढत असते, तर त्या मातीच्या मध्ये ठेवलेला तो घट, त्या घटाचा ओलावा ते जे आपण टाकलेलं बी आहे ते बी ओढत असतं आणि मग त्याच्यातून ते बीजाचं अंकुरण होऊन त्याचं धान्यामध्ये रूपांतर होताना आपण बघतो. मग हे 5 जागेवरची माती घेणं म्हणजे नेमकं काय, तर याचं माती परीक्षण करणं, म्हणजे आपल्या शेतातल्या मातीमध्ये कोणतं बियाणं चांगल्या पद्धतीने उगवू शकतं याचं एक उदाहरण.
त्याचबरोबर पूर्वी बियाणं घरचं असायचं तर ते त्या ठिकाणी टाकल्यानंतर त्याचं जर्मिनेशन कोणत्याचं चांगलं आहे, समजा ज्याचं जर्मिनेशन जास्त आहे, कारण आपल्याला माहीत असतं आपण समसमान धान्य टाकलेलं आहे, गहू, ज्वारी, करडी, हरभरा आपण समसमान टाकला आहे, पण त्यामध्ये जर ज्वारी जास्त दिसत असेल तर असं समजावं आपल्या घरातल्या ज्वारीचं हे 100% जर्मिनेशन आहे, ज्वारीचं बीज चांगलं आहे. हरभऱ्याचं निघत असेल तर हरभऱ्याचं. परत 9 दिवस त्याची वाढ करावी आणि 9व्या दिवशी जे धन चांगलं दिसेल असं समजावं त्याला यावर्षी वातावरण पोषक आहे, पूरक आहे. हा त्यामागचा सायंटिफिकली रिझन आहे, शास्त्रीय आणि वैज्ञानिक कारण. कारण पूर्वी घरातलं बियाणं असायचं आणि त्यामुळं त्या बियाण्याचं जर्मिनेशन करणं, आपल्या मातीचं परीक्षण करणं म्हणजे काय, तर आत्ता विज्ञानानं आपल्याला माती परीक्षण सांगितलं आहे, पण माझ्या वारकरी संप्रदायानं, माझ्या हिंदू धर्मानं आपल्याला अनेक त्या ठिकाणी चांगल्या परंपरा सांगितल्या. त्यामधली ही परंपरा म्हणजे आपण हे करणं होय, यासाठी घट मांडला जातो आणि तो घट आपण मांडावा. उद्यापासून घटस्थापनेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा आपल्याला निरोगी आयुष्य देवो एवढी भगवंताच्या चरणी प्रार्थना करूया. थांबूया. रामकृष्ण हरी.